नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharatmummy YouTube चॅनेलवर. तर चला आता ब्लॉगला स्टार्ट करूया. आणि आम्ही कुठे आलोत? आ? आम्ही कुठे आलोत सांगा की तू कुठे आलो आपण? आम्ही विरारला आलो आणि माझं बाळ झोपेतून उठलंय आता. म्हणजे आता दुपार झाली, झोपलं होतं. थोडासा पाऊस इकडे नाहीये, उघडलाय पाऊस मस्त. आणि आता हम्म, सगळा पाऊस उघडलाय. आता मी चालली केक आणायला. बॉबीचा बर्थडे चार पाच दिवसांनी आणि बॉबी आणि कोमल चाललेत बाहेर. तर मग मला आता कळलं ते बाहेर जाणार. म्हटलं चला आजच आपण केक आणूया आणि कट करूया ॲडव्हान्समध्ये. का दादा कुठला केक आणू सांग, कुठला केक आणू? आणि माझ्या शाळेतून बाळ आला, शाळेतून घेऊन आलो आणि मग इकडे आलो आम्ही. दादा कुठला आणू केक? हा झोपायचे झोपायचे माझ्या बाईला अजून झोपायचे, माझ्या सोन्याला, माझ्या सोन्याला अजून झोपायचे.
तो झोपत आहे.
हो माझ्या बाळा लाडात आता लाडात येतो. जा तुला बोल, आ तुला बोल. आम्ही इथं बसलो. कधीच मला बोलतो इकडेच घेऊन बस, मला हे सगळं बघायचं. बाळा इकडनं मला भीती वाटते नाही, पण इकडे सोपा आहे, टेन्शन नाही. हा म्हटलं सोपं आहे. आणि आता रोहित शाळेत गेलेला आहे. इकडे रोहित शाळेत गेलेला आहे, मम्मी त्याला घ्यायला गेलेली. आणि आता रोहित येईल पटकन शाळेतून, मग माझं बाळ खेळाल रोहित बरोबर. कधीचा रोहित नाही तर त्याला टेन्शन झालंय. कधीचा बोलतोय रोहित रोहित.
हा रोहित आता शाळेतून येईल ना.
तो शाळेतून आता पाच वाजतील तर येईल रोहित लवकर. तर कधीचा बोलतोय तो. आणि आता येतील. चल आपण खाली जायचं का? चल फ्रेश होऊन आपण खाली जाऊ. आणि तो सकाळी का सकाळपासून बोलायचा, शाळेतून आला आणि आत्याकडे चाल, आत्याकडे चाल असा बोलायचा. मग म्हटलं चाल. मग दोन दिवस सुट्ट्या पण आल्या, शनिवार रविवार. मग माझ्या बाळाला आले घेऊन मी. काय दादा घरी जायचं आपल्या?
नाही.
मग
रोज.
रोहित रोहित येतोय ना दादा, शाळेतून येतोय ना रोहित दादा.
रोहित येईल आता शाळेतून येईल.
माझ्या बाळाला तो भेटला नाही तर कसं तरी होतंय. <laughs> आणि तो गेलेला ना तिकडे तेव्हा पण माझ्या बाळाला कसं तरी झालेलं आहे. का दादा? बरं झालं रोहित आला. माझ्या बाळाला एकच मित्र आहे फक्त रोहित दादा. काय दादा रोहित दादाच आवडतं ना? हा बस एकटाच रोहित दादा खेळतोय माझ्या बाळाबरोबर. हा अच्छा काय नाहीये. आला नाही आला, दुसरेच पोरं खेळतात. बघा आवाज ऐकला का लगेच बोलतोय आला.
हे काय दुसरीच पोर आहे.
हा दुसरेच पोरं खाली खेळतात आणि तो आवाज ऐकला का लगेच बोलतोय रोहित आला, आई बस इकडे घेऊन, रोहित आला, बस चल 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 चला. बाबले कसा खुश झाला रोहित आता शाळेतून आला तर. हा कसं खुश झाला आता?
मी किट्टूला विश करत होतो.
विश करत होता. आले बाबले कधीचा रडतोय बघ दादा.
अरे शाळेतून आला ना तू आता?
हा
हो, आलो आत्ताच.
हा,
कधीचा रडतोय तो.
जी चल मला पप्पी दे, पप्पी दे मला, पप्पी
तो तुझी वाट बघत होता.
दे दादाला आता, दे दादाला पप्पी आता, दे दादाला पप्पी.
दे. किट्टू मला पप्पी दे,
ए दादाला बोल.
पप्पी दे मला, पप्पी दे, पप्पी दे मला.
माझ्या बाळाला सर्दी झाली, माझ्या बाळाला. काय दादा
सर्दी. हा मला पप्पी दे.
सर्दी झाली सर्दी.
जा कट्टी.
काय मग शाळेत नाही आवडलं? ये इकडे मला सांग काय झालं शाळेचं?
हा शाळेचा
हा बोलले बोलल्याला मला आवडतं.
वासर वाटलं.
कायच नव्हता तिकडं
मग मी तुला पहिलेच बोलले होते जाऊ नको, तर तेव्हा काय बोलला मला तू?
इकडे डोळ्या काय झालं?
हा मी राहील, कसा पण राहील, मी पहिलेच बोलले होते ना, नाही राहणार तू. नाही सवय नसते ना बाळा ते.
ए, भागो, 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 भागो.
नको पडून पळू नको, पडेल तो.
नाही पळत.
नाही पळत ना.
तू नको पळू हा. हे दोघं येईन येईन.
आम्ही दोघी बाई परत भेटलो बऱ्याच दिवसापासून.
<laughs>
सकाळपासून रोहितच्या शाळेत गेलेले आहे, थोडं काम होतं. तर मला एक टेन्शन झालं, म्हणजे एकटीच बसली ना, कोणाशी गप्पा मारू. बॉबीन ते पण गेले खाली, वटसावित्रीची पूजा होती, कोमल गेली, मी बसले मस्त.
मी होतो ना तुला गप्पा मारायला.
हो तुम्ही गप्पा मारत होता, भांडण काढत होता.
<laughs> भांडण काढत होतो.
म्हटलं भांडण काढत होते बिनकामाचं. चाल चाल लगेच आताच चाल घरी, बस झालं आता थांबणं. आता आता चालून जायला जाऊ ना रात्रीच.
भेटलो आम्ही एकत्र परत, आता मजा आली मस्त.
हा एक दिवस राहू मस्त मजा करू आणि मग जाऊ का हो.
हा,
आणि छान आहे अहो, तुला खेळायला लय भारी.
आता एक दोन व्हिडिओ काढतो आम्ही दोघी बहिणी मस्त.
हा मस्त रील्स काढू, आमच्या रील्स बघा. आणि रील्सला आपल्या खूप प्रेम देतात हो. आम्ही खरंच मोकळ्या मनाने राहतो. आम्ही असं हा कधीच आम्ही हे करत नाही, म्हणजे
आम्ही बहिणी बहिणीसारख्या राहतो
येईन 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 पण बहिणी बहिणी सारखं राहता.
असं हा आम्ही एकदम मोकळ्या, जिथं जाऊ तिथं आम्ही एन्जॉय करतो.
करतो.
आणि आम्ही आमचं काहीच म्हणजे कोणाबद्दल आम्हाला काहीच हे नसतं, जळ जळायचा पणा ते हे काहीच नसतं. आम्ही आमच्यात हा आम्ही आमच्या दोघी
पोरं पोरांची एन्जॉय करतात, आम्ही आमची एन्जॉय.
<laughs> चांगलं आहे ना, तसंच पाहिजे.
पोरं पण आमची चांगले आहेत, तेव्हा बोलतात तुम्ही तुमची करा, आम्ही आमची करा.
हा तुम्ही तुमचे करा, आम्हाला ते हा ना भारी गार्डन आहे ना.
आणि काय पडलं दुनियामध्ये, काय एन्जॉयच करायचं बस, काय नाही.
आता हे बोलतील ही सोसायटी कुठली.
हा,
आता आम्ही परत
हे बघा किती माळ्याची बिल्डिंग आहे बाबा बाबा बाबा.
छान आहे सगळं.
चला आता सामे सामे करायचं का हो?
सामे होली
सामेवाले डान्स, चला सामेवाले करू.
इथे इथे छान आहे.
इथंच छान येईल. हा थांबा आता आम्ही सामेवाले एक रील काढतो.
सामे होली व्हिडिओ काढतोय आम्ही दोघं.
गाणं पाहिजे ना ते.
नाही सामे त्या करतील भारी, मला नाही एवढं जमणार.
सामे तुम्ही पुढे राहा, आम्ही मागे राहतो.
मला मला
म्हणजे सामे करा ना, एक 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 स्टेप तर मारा.
हा चला हा हा सामे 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 मंगल
हे सामे
ये क्या है?
एकला जरा साजरा मुकडा चंद्रवाणी फुलला ग.
डायपर काढा, सुसूर झाली तर डायपर काढून हा झाडांना पाणी.
झाडा झाडांना पाणी घालते किट्टू.
हा कारण तो डायपर मध्ये सुसू करतच नाही.
पाऊस पडत नाही ना, मग झाडांना पाणी घालते की.
नाही हा पाऊस पडत नाही म्हणून.
पाऊस पडत नाही ना, आज वट पौर्णिमा, पाऊस नाही म्हणलं किट्टू आमच्या इथे विरारला ना झाडांना पाणी घालायला आले.
असा किट्टू आमचा लय हुशार आहे. चला तर चला आता मी घेते इथे.
हा.
चलो चला.
हा, अरे साधे
चॉकलेटवाला केक केक बोललाय किट्टू, चॉकलेटवाला.
सगळे साधेच आहे.
सारीच आहे तेच.
योगे रसमलाई ना?
हा, रसमलाई आहे.
हम्म, चांगला आहे ना? खायला पाहिजे पोरांनी.
चीजवाला आहे का? चीजवाला
चीजवाला नाही सर, चीजवाला रेड रेड वेल्वेट येतो, मग त्याच्यामध्ये चीज आणि चीज क्रीम मिक्स येतो.
रेड वेल्वेट नका. हे बघा केक घेतलेला. काय नाव लिहायचं?
Bobby Bobby
B O double B Y
हा सगळं घेतो.
double B ना? हां, वाय.
तुला काय आवडतंय दुसरं? बघा मस्त खेळतात. मी केक आणायला गेले तर किट्टू तर खूपच खेळतोय आणि ताई एकट्याच बसल्या. मी थोडी गेली ना, विशाल सांगते बाईकवरच गेली ना, त्याच्यामुळे उशीर झाला. पप्पा खेळवतात नाताला. आली लगेच दोन मिनिटं म्हटलं आली लगेच. तिकडे गेला.
घसरगुंडी खेळत होता.
अच्छा अच्छा. किट्टू मजा येते. बापरे बापरे बापरे, लागेल दादा, नको हा, दात गीत पडतील. आता शाळेत चल. कोक आणला तुला प्यायला, केक आणला मी मामासाठी, पकडा.
नाही, खेळायचंय ना.
नाही खेळायचंय.
केक आणला केक.
केक आणला, कोक आणला. चल चला, हे इकडनं पकडा. काय वट सावित्री पौर्णिमेच्या दिवशी,
रोहित,
वट सावित्री पौर्णिमेच्या दिवशी ताई म्हटल्या जन्म झालेला बॉबीचा, पण तारीख त्यांची हा पुढची आहे, त्याच्यामुळे की मग मी आज केक घेऊन येते.
जन्म तर आ- आज झालेला आहे बॉबीचा, आपण तारीख पुढे आहे, पुढची आली म्हणून वहिनी बोलल्या की केक काप.
आलेली तर परत ते राहणार.
खरं आज जन्म झाला तर आज केक काप.
हा, आणि ते राहणार पण, म्हणजे ते जाणारच ना बाहेर.
हा
आता ते दोघंच आणि आम्ही नाही तर आम्हाला खूप टेन्शन झालंय.
तर बाहेर बर्थडे बनवला जाणार आहे मित्र मैत्रिणींमध्ये.
दादा दादा इकडनं नाही, इकडनं नाही.
बोला आपण आपण त्याचा बर्थडे म्हणून
आई आई आई, एकटंच एकटंच आहे.
हा, चल ये. चल ये आता, ये इकडे आईकडे चल. हा
चल कोक दे प्यायला, कोक दे. हळू ना, माझ्या बाळाला ठसका लागला होता मगाशी. हा थोडंच प्या. हा ना, आईला आणि मला प्यायचे ना.
बस झालं
बस आता थुकू थुकू नका आता, थोडस थांबा. अरे ती आत्या एकटीच जेवण बनवत असेल बाबा, आपण इकडे सगळेजण का हो.
आता बसून घे. हा
आ चला तिला हेल्प करावं लागेल.
साईड म्हणतो, side
side side
side दे, साईड.
तिला म्हणतो
हा साईड दे, साईड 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 दे.
चढतो भरत
काय बोलला दादा?
जा जा जा.
ए अरे बाळा बाजू सर,
मला बाजू.
बाला बाजू. चला आता बाजू, चला
दादा बस, दादा बस.
बाजार चला आता.
हा, हे प्या. किट्टू बरोबर किट्टूच्या बाबाचा एक्सरसाइज होती भारी. हा <laughs> म्हणलं किट्टूच्या बाबाची एक्सरसाइज <laughs> पण तुमची भारी होती बाबा एक्सरसाइज किट्टू बरोबर.
काय काय रोजची
आ किट्टूचा बाबा लय मस्त खेळतोय. रोहित कुठे गेलाय? तिकडे गेला वाटतंय रोहित.
तो काय तिकडे
हा त्या बाजूला गेला रोहित.
फुटबॉलच आहे
हा फुटबॉलचं मला बोलत होता त्याच्यामुळे हे घेऊन या.
काय?
किट्टू बाबा चालले आता, आम्ही चाललो बाबू.
बाबाला सांग थांबा.
अरे अरे बापरे, अरे बापरे बाबा
बाबाला मारू नका.
अरे बाबा, अरे बाबा, अरे नाही बरं नाही.
बाबा सोडून कस काय चाललात?
ए तू एकटा खेळ, आम्ही आम्ही एकटा खेळ,
आम्ही चाललो, आम्ही चाललो, तू खेळ.
नाही.
तू एकटा खेळ, आम्ही चाललो घरी.
नाही मग तू काय आता किती आम्ही थकलो ना दादा रे. केक केक मामाचा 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 बॉबी मामाचा.
ते मामाचा केक आहे, मामाचा केक.
हे बघ घामोघाम झालं बाई पोरग माझं, किती ओलं झालं. देवा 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 माझं पोरग एवढं. दादा मी चालली मग, चल चल. नाही नाही मी चालली चालले.
आम्ही चाललो.
एवढं राऊंड मारणं काही चांगलं नसतंय. हा थकला ना बाळा तू, पूर्ण थकला. हे बघ तू घामोघाम झालास दादा. देवा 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 देवा. बाबा बाबा आई चालली, बाबा आई चालली.
ये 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 लवकर चल, आपल्या घरी जायचं, चल.
आलो आलो,
चला आपल्या घरी जायचं, चल.
चल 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 आता बस, आता बस, चल आता बस, आता बस माझ्या.
चला चला.
आ नो आता बस ना दादा प्लीज, चल चल ना दादा आता चल दादा. अरे आत्याला जेवण बनवायला लागावं लागेल, ती एकटी जेवण बनवल का मग?
आ तू मारीन तुला.
ती मला बोलल की पाहुण्यासारखे बसलेत हे लोक सगळे. बापरे बापरे बापरे, बरं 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 बरं, उठ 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 उठ, चाल चाल खेळ. हा सगळे गेलेत आणि आम्ही दोघी राहिलोत कधीच्या. विशाल गेलता याला काय केस कापायला आणि आम्ही मस्त दोघी जणी थांबलोत.
केस कापायला
आम्ही कुठल्या बीचवर गेलेत काय माहिती, तर आम्हाला माहित नाही आता.
मला माहित नाही.
आता चला आता आम्ही जातो, तर चला भेटूया.
त्याला सांग ना दक्ष, त्याला सांग ना एक सेकंद.
अरे तू कापला ना.
ऍडव्हान्स मध्ये बर्थडे का? ऍडव्हान्स मध्ये बर्थडे, ऍक्च्युअल बर्थडे नाही आज, ऍक्च्युअल बर्थडे नाही.
बारा अजून द्यायचा.
आजू
तुम्ही कोण उठल्या?
संपले, ह्यो तुमचाच आहे. हा तुला केक खातोय बॉबी.
क्लिक पण कर ना.
कसा पाऊस पडतोय. पुढची गाडी कोमल बॉबीची, त्याच्यानंतर बॉयची आणि आम्ही बघा आम्ही मस्त बाईकवर आलो. माझ्या पावसामध्ये आमचं स्टँडरच हे झाला, बॉबीचं केकच राहिलं, एवढं हे झालं म्हणजे की आमचं खूपच बघा. आम्ही तिघी बहीण एक ताई एका गाडीवर विशालच्या आम्ही म्हटलं चला तर रात्रीचा पाऊस आहे, काय टेन्शन घेऊ नका. आता चला जाऊ दे, भिजलं तर भिजलं. बघा पुढच्या दोन गाड्या आमच्या पप्पा, दगड्या, किट्टू मधात आहे मस्त वडणी दिली पाहिजे. त्याच्यानंतर कोमल, बॉबी आणि किट्टू, रोहित. बॉबी.
इकडे पाऊस नाही,
आता इकडे पाऊस नाहीये, तिकडे पाऊस होता, तिकडे पाऊस होता.
तिकडे फक्त आपला भिजवण्यासाठी पाऊस होता वाटतं.
हा इकडे पाऊसच नाहीये.
चला साईडला घ्या.
मस्त बॉबीचा केकची आमची मजा झाली. बाईक
बर्थडे लक्षात नाही ना.
अरे बाप रे बाप. हा? हा, अरे. कितले आतमध्ये राहा, आतमध्ये राहा, आतमध्ये राहा, कितली आतमध्ये राहा.
पाऊस एकदम.
कशी मजा. आलो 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 आलो. त्याला पकडून ठेवा, पकडून ठेवा व्यवस्थित.
पाऊस पडतोय बघा काय मजा आली.
बाळा टाका, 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 टाका. Bye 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 bye. पाऊस येतो दादा, बाय बाबा, बसा चला. बापरे.